महाराष्ट्रात सध्या मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहिण योजनेवरील खर्चामुळे सुरू असलेल्या विकास कामाच्या योजनांना मूठमाती मिळाली असल्याचे आढावा बैठकीतून समोर आलेल्या विकास कामांच्या प्रगती पुस्तकातून समोर आल्याचं श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार लहू कानडे यांनी सांगितलंय. देवळाली प्रवरा येथील नगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात श्रीरामपूर मतदारसंघातील राहुरी तालुक्यातील बत्तीस गावातील आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार लहू कानडे बोलत होते. या बैठकीसाठी राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील, गटविकास अधिकारी वैभव शिंदे, मुख्याधिकारी विकास नवाळे, सहाय्यक निबंधक दीपक पराये, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपाली गायकवाड, अरुण पाटील नाईक, अंकुशराव कानडे, ॲडव्होकेट संभाजीराव कदम, सुखदेवराव मुसमाडे, पंचायत समिती, तहसील, सार्वजनिक बांधकाम, पाणीपुरवठा, पाटबंधारे, शिक्षण, आरोग्य, पशुवैद्यकीय, कृषी आदी विभागातील अधिकारी उपस्थित होते. यावेळी अधिकाऱ्यांकडून विविध विकास कामांचा आढावा घेत असताना काही अधिकारी अपूर्ण माहिती देत असल्याने आमदार कानडे यांचा पारा चढला होता. अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. केंद्र सरकारच्या योजना थांबता कामा नये असं सर्व अधिकाऱ्यांना आमदार कानडे यांनी सांगितलंय. आढावा बैठकीस वीज मंडळ, पोलीस निरीक्षक व अन्य विभागातील अधिकारी हजर राहिले नसल्याने या अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस काढण्याचे राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांनी सांगितलंय. देवळाली प्रवरात राहुरी तालुक्यातील बत्तीस गावाच्या संदर्भातील विकास कामांची आढावा बैठक सुरू असताना आमदार लहू कानडे अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. त्या दरम्यान आमदार कानडे यांच्या पाठीमागे ॲडव्होकेट संभाजीराव कदम, सुखदेवराव मुसमाडे, सूर्यभान कदम हे बसलेले असताना आमदार कानडे यांनी ॲडव्होकेट संभाजीराव कदम यांना आढावा बैठकीत तुमची करमणूक होती की नाही असं विचारल्यानंतर सर्व अधिकारी एकमेकांकडे पाहून आढावा बैठक करमणुकीचे साधन आहेत का अशा इशाराद्वारे प्रश्न करीत होते. आमदार कानडे यांच्या कार्यकर्त्यांच्या करमणुकीसाठी अधिकाऱ्यांची झाडाझडती घेणं कितपत योग्य आहे? यावेळी सर्व विभागातील अधिकारी, नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. S R B न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
सर्व अधिकाऱ्यांची आढावा बैठक झाली आणि आता राहुरी तालुक्यातील बत्तीस गावाची आढावा बैठक इथं देवळालीमध्ये झाली. या आढावा बैठकीचा प्रामुख्याने उद्देश या राज्यातील जनतेसाठी सरकार ज्या विविध विकास योजना राबवतं, वैयक्तिक लाभाच्या योजना राबवतं, त्या सर्वांचा आढावा घेणं, जिथे काही उणीव राहिली असेल त्या संदर्भात सूचना करणं आणि लोकसभेच्या निवडणुकीमुळे आचारसंहितेमुळे जे प्रशासनामध्ये थोडंसं संथता आलेली आहे, संथ गती आलेली आहे, ते पुन्हा गतिमान करणं हा खरा उद्देश आहे. मी आमदार म्हणून झाल्यापासून सातत्यानं अधिकाऱ्यांचा आढावा घेतो, त्यामुळे प्रशासन गतिमान झालेलं आहे. परंतु मधल्या काळात आचारसंहितेमुळे ते करता आलं नाही. पुन्हा एकदा जो काही कालखंड आहे तीन चार महिन्याचा, त्याच्यामध्ये या सर्व योजना गतिमान करण्याच्या उद्देशाने ही आढावा बैठक होती. सर्व अधिकारी उपस्थित होते आणि या सर्व योजना हे अधिकारी त्यांच्या कर्मचाऱ्यामार्फत लोकांपर्यंत पोहोचवतील याबद्दल मला ठाम विश्वास आहे.
देवळाली प्रवरा देवळाली प्रवरातील पोलीस चौकी गेल्या एक दीड वर्षापासून बंदच अवस्थेत आहे आणि एक मागच्या आढावा बैठकीत, दोन आढावा आढावा बैठकीपूर्वी आपण नंदकुमार दुधाळांना या बाबतीत इथं उभा केलं होतं पोलीस चौकी बाबतीत. त्यानंतर ही पोलीस चौकी बंद आहे, आजही रोजी बंदच आहे.
मी त्याची माहिती घेतो. खरं तर इथं पोलीस स्टेशन व्हावा असा माझा प्रस्ताव होता. दुर्दैवाने तो मंजूर झाला नाही, परंतु मला खात्री आहे का तो मंजूर करावा लागेल, कारण तो जवळपास तत्वतः सर्वांनी मान्य केली गरज आहे म्हणून. त्या खटपटीमध्ये मी आहे आणि त्याला आपण मंजूर आणू, मंजुरी आणू. काही वेळ थांबावं लागेल, पण तो मंजूर होईल, त्याशिवाय इथले प्रश्न सुटणार नाहीत.
राहुरी पोलीस.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी S R B न्यूजला सबस्क्राईब करा आणि.